shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. shreeswamisamarth. शुभ सकाळ सर्वांना. आज आहे बुधवार आणि आज मी तुमच्यासोबत माझं रोजचं देवपूजेचं रुटीन शेअर करणार आहे. तर सकाळचे साडेपाच वाजलेले आहेत आणि उठल्यानंतर घरातली सगळी जी रोजची कामं असतात ती आवरून घेतली आणि त्यानंतर मग आता मी पूजेला सुरुवात करणार आहे. तर आज या व्हिडिओमध्ये मी माझी रोजची देवपूजा कशी करते, नित्यक्रम कसा असतो, रोजच्या देवपूजेमध्ये देवांची पूजा, तुळशीचं पूजन, उंबरठा पूजन, त्यानंतर सूर्याला अर्घ्य देणं या गोष्टी तर आल्याच, पण ह्या गोष्टी करत असताना कोणत्या छोट्या छोट्या चुका आपल्याला करायच्या नाहीत जेणेकरून आपल्या घराला त्याचे दोष लागत नाहीत. तर ही सगळी माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर रोज रात्री झोपण्यापूर्वीच देवपूजेसाठी लागणाऱ्या काही वस्तू मी स्वच्छ करून अशा किचनमध्ये ठेवते, जेणेकरून पूजेला बसल्यानंतर मला परत परत उठावं लागणार नाही. यामध्ये पूजेसाठी लागणारं ताम्हण, कलश, त्यानंतर नैवेद्यासाठी लागणारी वाटी, स्वामींचा तांब्या आणि पेला तो देखील मी स्वच्छ करून ठेवते. आणि यासोबतच पूजेसाठी लागणारे जे दिवे असतात, मग उंबरठ्याबाहेरचा दिवा जो असतो किंवा आपण तुळशीसमोर जो दिवा प्रज्वलित करतो, आरतीसाठी लागणारा दिवा तो देखील रात्री स्वच्छ धुवून घेते, त्याला पुसून मग त्यामध्ये तूप किंवा तेल जे घालायचं असतं ते घालून ठेवते, जेणेकरून मग माझी खूप धावपळ होत नाही. तर पहा, माझ्या रोजच्या पूजेच्या रुटीनमध्ये सुरुवात जी आहे ती उंबरठ्याच्या पूजनाने होते. तर बाहेरील अंगण वगैरे स्वच्छ झाडून घेते, पाणी वगैरे मारते, हे तर तुमच्यासोबत मी बऱ्याचदा शेअर केलेलं आहे. आणि देवपूजेच्या आधी मी काय करते, उंबरठ्याचं पूजन करून घेते. ज्यावेळेस आपण ब्रह्ममुहूर्तावरती पूजा करतो त्यावेळेस आपल्या घरामध्ये साक्षात ईश्वराचं वास्तव्य असतं. सकाळी ब्रह्ममुहूर्तावरची वेळ आणि संध्याकाळी साडेसहा ते साडेसातची वेळ ही देवी लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते, म्हणजेच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. मग आता देवपूजेला सुरुवात करायची तर बाहेर आपलं अंगण असं सुनं ठेवून कसं चालणार, म्हणून मग मी काय करते की आधी उंबरठ्याचं पूजन करून घेते, उंबरठ्याबाहेर एक दिवा प्रज्वलित करते. उंबरठा पूजन करताना हा एक मंत्र बोलावा. तर हिंदू धर्मात असताना आपल्या घरामध्ये रोजची देवपूजा असेल, तुळशीचं पूजन असेल, उंबरठ्याचं पूजन असेल, सूर्याला अर्घ्य देणं यासारख्या गोष्टी झाल्याच पाहिजे. उंबरठ्याचं पूजन करण्याआधी उंबरठ्याला स्वच्छ पुसून घ्यावं, त्यावरती तुम्हाला रांगोळीने शुभचिन्ह काढायचे आहेत. जर तुमच्या उंबरठ्यावरती चिटकवलेली लक्ष्मीची पावलं किंवा स्वस्तिक ही शुभचिन्ह असतील तर ती काढण्याची गरज नाही, पण जर नसतील तर तुम्ही रांगोळीने ही शुभचिन्ह काढायचे आहेत. त्यावरती हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे. उंबरठ्याला एखादं फूल अर्पण करायचं, धूप दीप ओवाळून घ्यायचं आणि तिथे बसून हात जोडून तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. दिवसभरातून किमान एकदा तरी उंबरठ्याच्या बाहेर बसून हात जोडून जर आपण हा एक मंत्र बोललो तर कोणतीही नकारात्मक वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही आणि घरामध्ये सुख समृद्धी कायम राहील. तर तो मंत्र असा आहे: ओम अपवित्रः पवित्रा वा सर्वार्थानं गतोपि वा यः स्मरते पुनेरिपन सर्व बाह्याभ्यंतरः शुचिः. तर हा एक मंत्र तुम्हाला उंबरठ्याचं पूजन करत असताना हात जोडून फक्त एक वेळा बोलायचा आहे. सकाळी बोला किंवा संध्याकाळी तुम्ही ज्यावेळेस उंबरठ्याबाहेर दिवा लावाल त्यावेळेस बोला. बऱ्याचदा आपण असं म्हणतो ना, मी तर खूप देवांचं करते तरी देखील माझ्या घरामध्ये काहीही फरक वाटत नाही. तर त्याचं कारण असंच आहे, devpuja करत असताना एकाग्र चित्ताने करावी आणि मंत्रस्तोत्राचं पठण करत जर तुम्ही पूजा केली तर त्याचे तुम्हाला लाभ होतात. डोक्यात दुसरे विचार सुरू असतील तरी देखील तुम्हाला केलेली पूजा लाभत नाही. म्हणूनच मोबाईलवरती तुम्ही मोठ्या आवाजामध्ये मंत्रस्तोत्र लावून देऊ शकता, जेणेकरून तुमचं लक्ष विचलित होणार नाही आणि घरही तुमचं मंत्रमुग्ध होऊन जाईल. तर झालेलं आहे उंबरठ्याचं पूजन. छोटीशी रांगोळी आज काढलेली आहे. पावसाळा सुरू आहे त्यामुळे रांगोळी फारशी राहत नाही. उंबरठ्याबाहेर कोणत्या अशा रांगोळी काढाव्यात यावरचा एक सेपरेट व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आता उंबरठ्याचं पूजन करून त्यानंतरच्या दुसऱ्या क्रमामध्ये येते देवांची पूजा. आता देवांना मी आमंत्रण दिलेलं आहे आणि त्यानंतरच देवपूजेला सुरुवात मी करते. मग आता देवपूजेचं सगळं साहित्य मी इथे आणून ठेवते. देवपूजेसाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू एका ठिकाणी असल्या की उठण्याची गरज पडत नाही. पावसाळा सुरू आहे आणि झाडांची कटिंग केलेली होती, त्यामुळे आमच्या घरामध्ये फारशी फुलं नसतात. तर ही फुलं मी आणून ठेवते, दोन चार दिवस मला ही फुलं जातात. आणि यासोबतच तुळशीची पानं, मंजुळा देखील मी एकदाच तोडून एका डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवत असते. आता देवपूजेला सुरुवात करण्याआधी आपल्या कपाळी कुंकू लावावे आणि त्यानंतरच देवपूजेला सुरुवात करावी. तर आता देवपूजेला सुरुवात करण्यापूर्वी जी देवांची सुकलेली फुलं असतात, आदल्या दिवशी वाहिलेली, ती काढून घ्यायची. आता या फुलांचं मी काय करते, तर हे जे सगळं निर्माल्य आहे, बऱ्याचशा माझ्या मैत्रिणींना निर्माल्य म्हणजे काय हे माहिती नसतं. तर जिथे आपण सगळी सुकलेली देवांची पानं किंवा देवांची फुलं जमा करतो आणि ती कुठेही आपण टाकत नाही, तर ती अशा ठिकाणी टाकावी जिथे ती कोणाच्या पायाकडून ती ओलांडली जाणार नाहीत, त्यामुळे देवांचा अपमान देखील होऊ शकतो. आता हे निर्माल्य जे आहे ते मी कधीही वाहत्या पाण्यात सोडत नाही. तर घराच्या मागे जी बाग आहे त्या बागेमध्ये एखादा खड्डा करून त्या खड्ड्यामध्ये ही फुलं मी सगळी दाबून देत असते. वाहत्या पाण्यामध्येही बरेच जण सोडतात, पण त्यामुळे पाणी खराब होतं, पाण्यामध्ये आधीच प्रदूषण असतं आणि आपण अजून त्यामध्ये भर घालत असतो. तसं तर आमच्या घराच्या अगदी जवळच छोटे छोटे तलाव आहेत, विहिरी देखील आहेत आणि आता पावसाळ्यात तर हे सगळं पाण्याने तुडुंब भरून जातं. त्या पाण्यामध्ये मी कधीही निर्माल्य टाकत नाही, पण काही काही गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला पाण्यात प्रवाहित कराव्याच लागतात. ज्यामध्ये आपण एखाद्या पूजेसाठी वापरलेलं नारळ असेल, ते प्रसाद म्हणून फोडून खाता येत नसेल तर ते वाहत्या पाण्यामध्ये सोडावं लागतं. सगळी सुकलेली फुलं काढून घेतल्यानंतर मग मी काय करते, सगळे देव जे आहेत ते एका ठिकाणी जमा करते, जेणेकरून देवघरही मला स्वच्छ करता येईल. आता देवांना आंघोळ कशी घालावी यावरचा सेपरेट व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे. देवघरामध्ये जे आपण वस्त्र अंथरतो ते पिवळ्या किंवा केशरी रंगाचं असावं असं म्हणतात. मग आता माझ्याकडे बरेचसे वस्त्र जे आहेत ते पिवळ्या रंगाचे आहेत, केशरी रंगाचे आहेत.
आता हे जे वस्त्र आपण खाली अंथरतो, देवपूजा केल्यानंतर यावरती आपण फुलं अर्पण करतो, देवांना अक्षदा अर्पण करतो, त्यामुळे हे जे वस्त्र आहे ते खराब होत. रोजच्या रोज या वस्त्रांना झटकून घेतलंच गेलं पाहिजे. तसंच जर पूजा केली ना तर ती पूजा केल्यासारखीच वाटत नाही, म्हणून त्यांचं जे वस्त्र आहे ते झटकून वगैरे घेते, थोडंफार देवघर मी स्वच्छ पुसते. आता देवघराची पूर्ण डीप क्लिनिंग जी आहे ती मी कधीतरी करते, रोजच्या रोज या गोष्टी माझ्याकडून होत पण नाहीत. devpuja आधी सगळ्यात आधी मी दिवा प्रज्वलित करते. दिवा प्रज्वलित करत असताना divya divya deepak Kar, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार हा मंत्र म्हणावा. माझ्या देवघरामध्ये मी दोन दिवे प्रज्वलित करते, एक असतो तेलाचा आणि एक असतो तुपाचा. दिवा लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा वाहते, यासोबतच वास्तुदोषही संपतो. त्यामुळे घरात नियमित दिवा लावला पाहिजे. देवाच्या समर्पणासाठी नेहमी तुपाचा दिवा लावला जातो अशी शास्त्रीय श्रद्धा आहे. तर आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी नेहमी तेलाचा दिवा लावावा. पूजेसाठी नेहमी स्वच्छ दिवा वापरावा. दिवा नेहमी देवासमोर ठेवावा. तुपाचा दिवा हा डाव्या बाजूला लावावा, तेलाचा दिवा नेहमी उजव्या बाजूला लावावा. पूजा करताना दिवा विझवू नये, मध्येच दिवा विझला तर पूजा पूर्ण होत नाही. मला बऱ्याचशा कमेंट येतात की ताई नेमका दिवा कुठे ठेवावा, खूप जण वेगवेगळं सांगतात, पण माझ्या माहितीनुसार तेलाचा दिवा हा आपल्या उजव्या हाताला म्हणजेच देवांच्या डाव्या हाताला आणि तुपाचा दिवा हा आपल्या डाव्या हाताला म्हणजेच देवांच्या उजव्या हाताला ठेवावा. इथे माझं काही चुकत असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. याचबरोबर दिव्याच्या वातीची दिशा कोणती असावी, तर पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तुम्ही दिव्याच्या वातीचं तोंड ठेवू शकता. यासोबतच दिव्याच्या वातीची दिशा जर वरती असेल तर ती ईश्वरीय दिशा मानली जाते, म्हणूनच बऱ्याचशा घरांमध्ये आजकाल ह्या निरांजनी वापरल्या जातात. दिवा लावल्यानंतर सगळ्यात पहिलं जे पूजन मी करते ते म्हणजे कलश पूजन. आता मंगल कलश मी देव्हाऱ्यात स्थापित केलेला आहे, त्यावरती पण खूप साऱ्या कमेंट येतात की ताई देवघरातील मंगल कलश नेमका कोणत्या बाजूला ठेवावा, देवांच्या उजव्या बाजूला की देवांच्या डाव्या बाजूला. तर पहा, देवघरातील मंगल कलश जो आहे तो नेहमी ईशान्य कोपऱ्यात ठेवावा. ईशान्य दिशा जी आहे ती पाण्याची दिशा मानली जाते, म्हणून पाण्याने भरलेला हा मंगल कलश जो आहे तो नेहमी ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवावा. या मंगल कलशाची पूजा करूनच मग देवांना आंघोळ घालायला सुरुवात करावी. आता देवांना आंघोळ घालण्यापूर्वी माझ्या देवघरामध्ये ही एकच फोटो फ्रेम आहे महाराजांची, तिला मी स्वच्छ पुसून घेतलेला आहे. त्याच्या मागे मी मोरपीस ठेवते आणि त्यानंतर मग देवांना आंघोळ घालायला सुरुवात करते. आता ही रोजचीच देवपूजा आहे असं नाही, बऱ्याचदा कुठे बाहेर गावी जायचं असतं त्यावेळेस अशी पूजा माझ्याकडून होत नाही, त्यावेळेस मी कोरडी देवपूजा करते. ज्यांना अजिबात देवपूजेसाठी वेळ नसतो, सकाळची घाई गडबड असते, ऑफिसला जावं लागतं, अशा सर्व स्त्रियांनी कोरडी देवपूजा करावी. कोरडी देवपूजा केल्याने सुद्धा तुम्हाला कुठलेही दोष लागत नाहीत.
त्यावरचा सेपरेट व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे, तुम्ही तो बघू शकता. तर आता इथे सगळे देव मी एका ताम्हणामध्ये काढून घेतलेले आहेत. त्याच्या शेजारी एक दुसरं ताम्हण आहे ज्यामध्ये मी देवांना आंघोळ घालणार आहे. आता देवांना आंघोळ घालत असताना देवांचं पाणी एकमेकांवर पडू नये यासाठी मी काय करते, एक चौरंग घेते. चौरंगावरती एकेका देवांना ठेवते आणि एकेका देवांना मी आंघोळ घालते. कलश पूजनानंतर आपण सगळ्यात आधी गणपतींचं पूजन करतो, कारण तो मान त्यांचा आहे, प्रथम पूजनीय गणपतींना मी आंघोळ घालते. तर चौरंगावरती ठेवल्यामुळे सगळं पाणी जे आहे ते खाली पडतं आणि देवांना आंघोळ घालत असताना एकमेकांचं पाणी देखील देवांना लागत नाही. बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी एकत्र ताम्हणामध्ये देवांना आंघोळ घालतात. ते अगदी चुकीचं आहे असं मी म्हणणार नाही, पण वेळेअभावी त्यांना असं करावं लागतं. पण नियमांपेक्षा सेवा होणं महत्त्वाचं आहे, देवांची पूजा होणं महत्त्वाचं आहे. पण devpuja करत असताना काही चुका आपल्याला टाळायच्या आहेत, सगळ्या गोष्टींना आपल्याला विसरायचं आहे आणि फक्त आणि फक्त देवांच्या सानिध्यात आपल्याला जायचं आहे. बऱ्याचदा devpuja करत असताना आपल्या डोक्यामध्ये अनेक विचार सुरू असतात. काही व्यक्तींनी तुम्हाला दुखावलेलं असेल, कोणी काही बोललं असेल तर तेच विचार तुमच्या डोक्यामध्ये सतत फिरत राहतात. पण devpuja करत असताना ही चूक तुम्हाला टाळायची आहे. डोक्यात येणारे विचार बाजूला सारायचे असतील तर तुम्हाला एखाद्या मंत्राचं पठण करायचं आहे. मग तुम्ही इष्टदेवतेच्या मंत्राचं पठण करू शकता, ज्यामध्ये नवार्णव मंत्र आहे जो कुलदेवीचा अतिशय प्रभावी मंत्र मानला जातो. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. तुम्ही तुमच्या गुरूंच्या मंत्राचा जप करू शकता, ज्यामध्ये तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकता. किंवा मोबाईलवरती तुम्ही मोठ्या आवाजामध्ये एखादं स्तोत्र लावून देऊ शकता. माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर मी काय करते की devpuja करत असताना सगळ्यात आधी मी अथर्वशीर्ष मोबाईलवरती लावून देते. अथर्वशीर्षाचं माझं बसल्या बसल्या पठणही होतं, कारण कोणतीही सेवा एका जागी स्थिर बसून करावी. त्यानंतर मग मी लगेचच shri sukt देखील लावते. मग माझ्या ह्या दोन सेवा ज्या आहेत त्या devpuja करत करत होतात. आणि संध्याकाळच्या कोणत्या सेवा मी करते यावरचा तर सेपरेट व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेलाच आहे. सकाळी माझ्याकडून फारशी सेवा होत नाही, म्हणजे स्वामींची जी सेवा मी करते ती संध्याकाळीच करत असते, कारण संध्याकाळी तेवढा पुरेसा वेळ असतो, फारशी घाई गडबड नसते. त्यामुळे संध्याकाळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान माझ्याकडून जेवढ्या होतील तेवढ्या सेवा मी करण्याचा प्रयत्न करते. आणि असं नाही की ती वेळ फिक्स आहे, कधी कधी साडेसहा साडेसातच्या पुढेही ती सेवा जाते. तर मैत्रिणींनो, तुमच्याशी बोलत बोलत माझ्या देवांच्या आंघोळी झालेल्या आहेत आणि हे जे पाणी आहे याचं मी काय करते यावरचा पण मी सेपरेट व्हिडिओ शेअर केलेला आहे, देवपूजेच्या पाण्याचा उपाय, तो तुम्ही बघू शकता. आता देवांच्या पंचोपचार पूजेमध्ये देवांची आंघोळ झालेली आहे. आता त्यानंतरचे विधी करण्यापूर्वी देवांना जे मी अलंकार घालते, ज्यामध्ये मोत्याच्या माळीच माझ्याकडे आहेत, फारसे वस्त्र वगैरे मी घालत नाही, कारण देवांची साईज देखील खूप छोटी आहे, त्यामुळे फक्त मोत्यांच्या माळीच मी देवांना घालते. तर सगळे देव जे आहेत ते आपापल्या जागेवरती मी ठेवलेले आहेत.
कालच एका मैत्रिणीची कमेंट होती की ताई तुम्ही शंख आणि घंटा कुठे ठेवता? तर घंटा ही नेहमी आपल्या डाव्या हाताला असावी, म्हणजे देवांच्या उजव्या हाताला, आणि शंख हा नेहमी आपल्या उजव्या हाताला असावा. शंखाचे अनेक प्रकार आहेत. माझ्याकडे दक्षिणावर्ती शंख आहे. तुमच्याकडे जो शंख असेल तो तुमच्या उजव्या हाताला म्हणजे दिव्याच्या बाजूला तुम्हाला ठेवायचा असतो. देवपूजेचा त्यानंतरचा विधी ज्यामध्ये आपण देवांना गंध लावतो. गंध हे नेहमी अनामिकेने म्हणजेच करंगळी शेजारील बोटाने लावावे. तर सुरुवात जी आहे ती गणपतीपासून, म्हणजेच जे पुरुष देवता आहेत त्या सर्वांना मी गंध लावते. पुरुष देवतांमध्ये माझ्याकडे गणपती आहेत, बाळकृष्णांची मूर्ती आहे, महादेवाची पिंड आहे, त्यानंतर विठ्ठल रखुमाईची मूर्ती आहे, स्वामींची मूर्ती आहे, कासव आहे. या सर्वांना कासव देखील भगवान श्री हरी विष्णूंचा अवतार मानला जातो. त्यामुळे ह्या सर्व पुरुष देवतांना मी गंध लावते. आणि ज्याही स्त्री देवता माझ्याकडे आहेत, ज्यामध्ये महालक्ष्मीची मूर्ती आहे, अन्नपूर्णा देवीची मूर्ती आहे, त्या देवींना सर्वांना मी कुंकू लावते. माझ्या देवाऱ्यात तुम्ही बघताय की मोजकेच देव आहेत. एवढेच देव तुमच्या देव्हाऱ्यात असावेत. बऱ्याचदा काय होतं की आपण तीर्थक्षेत्री गेलं की तिथून एखादा देव आपण खरेदी करून आणतो, पण हे अत्यंत चुकीचं आहे. आपल्या देव्हाऱ्यामध्ये एकाच देवाच्या एकापेक्षा अधिक मूर्ती नसाव्यात, म्हणजे दोन मूर्त्या देव्हाऱ्यात नसाव्यात. पण जर तुमच्याकडे कुलदेवीचा फोटो आहे आणि कुलदेवीचा टाक देखील आहे तर असं चालतं. अगदी माझ्या देव्हाऱ्यात तुम्ही बघताय की स्वामींचा फोटो आहे आणि स्वामींची मूर्ती देखील माझ्याकडे आहे. या व्यतिरिक्त कोणत्याही देवी देवतांचे फोटो मी देव्हाऱ्यात ठेवलेले नाहीत. त्यानंतरच्या देवपूजेच्या विधीमध्ये देवांना फुलं अर्पण करणे. फुलं अर्पण केल्याशिवाय devpuja पूर्ण झाल्यासारखीच वाटत नाही, पण कधी कधी फुलं पूजेला नसतातही. आता ही फुलं मी विकत आणून ठेवलेली आहेत आणि फुलांशिवाय पूजा अपूर्ण आहे. तर मग ज्यावेळेस माझ्याकडे फुलं नसतात अशा वेळेस मी काय करते, यावरचा व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर तुळशीच्या ह्या मंजुळा, तुळशीची पानं मी एकदाच तोडून ठेवलेली आहेत. तुळस कधीही शिळी मानली जात नाही, त्यामुळे तुळशीची पानं, मंजुळा तुम्ही तोडून एका डब्यामध्ये ठेवू शकता, जेणेकरून तुम्ही देवपूजेला बसल्यानंतर तुम्हाला वारंवार उठावं लागत नाही. बऱ्याचदा देवपूजेला बसल्यानंतर आपल्याला काही गोष्टी आठवतात की ही गोष्ट राहिली, ती गोष्ट राहिली, आणि मग आपण devpuja करत असताना मध्येच उठून जातो. पण ही देखील अत्यंत चुकीची गोष्ट आहे. devpuja करत असताना devpuja पूर्ण होईपर्यंत उठायचं नाही. त्यासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला जवळ ठेवायच्या आहेत, जेणेकरून तुम्हाला devpuja करत असताना मध्येच उठावं लागणार नाही. आणि म्हणूनच बरीचशी पूर्वतयारी जी आहे ती मी आधीच करून ठेवते, जेणेकरून पूजेच्या वेळेस मला उठावं लागणार नाही. आता ही फुलं विकतची आहेत, तर मग ही फुलं आणल्यानंतर बऱ्याच जणांचे हात या फुलांना लागलेले असतात. मग ही फुलं ज्यावेळेस आपण आपल्या देवघरातील देवांना अर्पण करतो त्याचेही दोष आपल्याला लागत असतात. मग आता ही फुलं विकत आणल्यानंतर यांना जर मी स्वच्छ धुतलं तर मग ही फुलं लगेचच सडायला लागतात, खराब होतात फ्रीजमध्ये. मग त्यासाठी मी काय करते की थोडंसं गोमूत्र घेते, थोडंसं गंगाजल घेते आणि या फुलांवरती शिंपडून ठेवते, जेणेकरून काय होतं की जेही दोष म्हणजे हात सगळ्यांचे हात लागल्यामुळे जे दोष या फुलांमध्ये उतरलेले असतात ते संपूर्णपणे नाहीसे होतात.
आता मी असं करते म्हणून तुम्ही असंच करावं असं मी म्हणणार नाही, कारण सगळंच मला येतं अशातला भाग नाही. पण काही गोष्टी मला माहिती झाल्या, काही गोष्टींचा मी अभ्यास केला, त्याच मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर स्वामींनी दाखवलेल्या मार्गावरून मी चालत असताना मला खूप समाधानी वाटतं. आयुष्यामध्ये माझ्या बरेचसे बदल झालेले आहेत. काही बदल मी स्वतःमध्ये केलेले आहेत, काही गोष्टींचा त्रास करून घेणं मी बंद केलेलं आहे. त्यामुळे देखील बऱ्याचशा बाबतीमध्ये माझं आयुष्य समाधानी झालेलं आहे. आणि जो बदल माझ्यात झालेला आहे तो तुमच्यामध्ये व्हावा आणि तुमचंही आयुष्य सुखी समाधानी व्हावं यासाठी ह्या छोट्या छोट्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर असो मैत्रिणींनो, फुलं वगैरे मी देवांना अर्पण केली. त्यानंतर तुळशीच्या मंजुळा देखील मी अर्पण केलेल्या आहेत. मंजुळा असतील किंवा तुळशीची पानं असतील ती प्रत्येक देवाला चालतीलच असं नाही. ज्यावेळेस तुम्ही स्वामींना किंवा बाळकृष्णांना नैवेद्य अर्पण करता त्यावेळेस तुळशीपत्राशिवाय ते नैवेद्य ग्रहण करत नाही. मग त्यांच्या नैवेद्यावरती तुम्हाला तुळशीपत्र हे आवर्जून ठेवावं लागतं. मग आपल्या देव्हाऱ्यामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असते, महादेवाची पिंड असते, त्यांना तुळशीचं पान अजिबात चालत नाही. मग अशा वेळेस काय करावं, तर पहा, एका वाटीमध्ये मी खडीसाखर ठेवली, त्यावरती तुळशीपत्र ठेवलेलं आहे आणि त्यासोबतच मग मी दुसरी वाटी ठेवते आणि त्यामध्ये तुळशीचं पान ठेवत नाही. हा नैवेद्य जो आहे तो त्या देवी देवतांना ज्यांना तुळशीचं पान चालत नाही. आता माझ्या देवघरातील देवी देवतांचं विधिवत पूजन मी केलेलं आहे, पण अजूनही दोन गोष्टी पंचोपचार पूजेमधील शिल्लक आहेत. त्या म्हणजे देवांना धूप दीप ओवाळणं. आता देवांसमोर तर मी दिवा प्रज्वलित केलेला आहे, अगरबत्ती देखील लावलेली आहे, तरी देखील हे धूप ओवाळल्याशिवाय देवांची पूजा अपूर्ण आहे. आपण म्हणतो ना देवांना धूप दीप ओवाळा, तर हेच ते धूप आहे. अगरबत्ती ओवाळून देवांची पूजा पूर्ण होत नाही, कारण अगरबत्तीमध्ये बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की बांबूच्या काड्या असतात. आता मी तर या गोष्टीला मानत नाही, कारण बांबूच्या काड्या बऱ्याचशा शुभकार्यामध्ये देखील वापरल्या जातात. पण तरी देखील हा धूप माझ्याकडे असतो, तो धूप मी ओवाळून घेते आणि त्यानंतर आरतीसाठी जी निरांजनी मी घेतलेली असते त्यांनी मी आरती करत असते. आता आरतीमध्ये मी कोणत्या आरत्या करते यावरती पण मला बऱ्याचशा कमेंट येतात. रोजच्या देवपूजेमध्ये सकाळी आणि संध्याकाळी आरती करत असताना तुम्ही देवांच्या वाराप्रमाणे आरती करू शकता, पण माझ्या तीन आरत्या ह्या ठरलेल्या असतात, ज्यामध्ये सगळ्यात पहिली आरती ही गणपतींची असते, त्यानंतरची दुसरी आरती ही कुलदेवीची असते आणि त्यानंतरची तिसरी आरती ही माझ्या गुरूंची म्हणजे स्वामींची आरती असते. मग यामध्ये सोमवार आला तर महादेवांची आरती मी ॲड करते. मंगळवारी देवीचा वार असल्याने कुलदेवीची आरती तर मी रोजच करते, त्यामुळे वेगळी आरती म्हणण्याची गरज नाही. बुधवारी गणपती, त्यानंतर देवीची आरती आणि परत स्वामींची आरती अशा तीन आरत्या चालतात. गुरुवारी ह्या तीन आरत्या व्यतिरिक्त मग दत्त महाराजांची पण आरती घेते, नारायणाची आरती घेते, अशा पाच आरत्या होतात. शुक्रवारी महालक्ष्मीची आरती असते. शनिवारी मग मी हनुमानांची आरती म्हणते. रविवार असेल तर या तीन आरत्या व्यतिरिक्त खंडोबाची आरती घेते. तर अशा प्रकारे मी रोजची आरती करत असते. तर आता यामध्ये सगळ्यात शेवटी आपण कापूर लावल्यानंतर कापूर आरती देखील होते. आरती करत असताना आवर्जून घंटानाद करावा. आपण घंटा जी आहे ती फक्त पूजेसाठी ठेवलेली नसते, तर घंटेचा नाद घरामध्ये फिरावा यासाठी घंटा देवघरामध्ये पूजली जाते. आरती करून झाल्यानंतर आरतीच्या ताटाभोवती पाणी तीन वेळा फिरवावं. असं केल्याने तुमची आरती देवापर्यंत पोहोचते असं म्हणतात. त्यानंतर तेच ताट मी घेते आरतीचं आणि किचनमध्ये येते. आता किचनमध्ये असलेल्या गॅसची देखील मी रोज पूजा करते. आंघोळीशिवाय मी स्वयंपाक करत नाही. जर तुम्ही मला पूर्वीपासून फॉलो करत असाल तर जेव्हापासून मी स्वामी सेवेमध्ये आलेली आहे तेव्हापासून तरी मी हा नियम पाळते. आंघोळ केल्याशिवाय मी स्वयंपाक करत नाही आणि गॅसची पूजा केल्याशिवाय मी स्वयंपाकाला सुरुवात करत नाही. कारण अग्नितत्व जे आहे, जे आपल्याला अन्न शिजवण्यासाठी मदत करतं, त्याची देखील आपण पूजा करायला हवी, त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करायला हवी. तर फार काही नाही, जे आरतीचं ताट असतं त्यामध्ये दिवा हा असतोच, धूप वगैरे घेते आणि हळदी कुंकू अर्पण करते, एखादं फूल अर्पण करते आणि एक अगरबत्ती मी तिथेच प्रज्वलित ठेवते, जेणेकरून त्याच्या सुगंधाने माझं मन देखील प्रफुल्लित राहतं स्वयंपाक करत असताना आणि स्वयंपाकघरामध्ये देखील छान प्रसन्न वातावरण तयार होतं. स्वयंपाकघरामध्ये देखील मी घंटानाद करते, जेणेकरून जी ही नकारात्मकता आहे ती स्वयंपाकघराच्या बाहेर निघून जाईल. नंतर पूजेमध्ये तिसरा क्रम येतो तो तुळशीच्या पूजनाचा. तर तुळशीच्या पूजेसाठी मी ताट घेऊन येते. आता हा दिवा मी रात्रीच तयार करून ठेवते. एक मी उंबरठ्या बाहेर लावलेला आहे आणि एक तुळशीच्या पूजेसाठी मी घेते. तुळशीचं पूजन करण्यामध्ये सगळ्यात पहिली जी गोष्ट येते ते म्हणजे तुळशीला जल अर्पण करणे.
खरं तर devpuja करूनच मग तुळशीचं पूजन करावं, पण बऱ्याच जणी तुळशीचं पूजन करून मग devpuja करतात. असंही चालतं, कारण नियमांपेक्षा सेवा महत्त्वाची आहे.
बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी कमेंट करत होत्या की ताई तुमची तुळस खूप टवटवीत आहे, हिरवीगार आहे, तर कसं काय तुमची तुळस सुकत नाही का? तर पहा, तुळशीचं नित्यनियमाने पूजन मी करते. गुरुवारी काही गोष्टी मी तुळशीला अर्पण करते. बऱ्याचशा गोष्टी लक्ष्मी प्राप्तीचे उपाय म्हणून मी करते, पण त्याचा लाभ तुळशीला देखील होतो. तुळस यामुळे टवटवीत राहते, तुळशीचं निर्जंतुकीकरण होतं, कारण तुळशीलाही बऱ्याचदा कीड लागते, तुळस सुकायला लागते. तर ह्या गोष्टी तुळशीला अर्पण केल्यामुळे तुळस नेहमी हिरवीगार राहते. तर पहा, माझ्या तुळशीजवळ महादेवाची पिंड देखील ठेवलेली आहे, त्यांचं देखील मी पूजन केलेलं आहे. महादेवांना तुळशीचं पत्र चालत नाही, मग तुळशीसमोर आपण महादेवाची पिंड ठेवू शकतो का?
अशी एक कमेंट मला आली होती. तर हो, तुम्ही नक्कीच तुळशीच्या समोर महादेवाची पिंड ठेवू शकता. तुळशीच्या मध्ये पिंड ठेवू नये, तुळशीच्या मध्ये शालिग्रामची पिंड ठेवली जाते. त्यानंतरचा सगळ्यात शेवटचा क्रम, यशस्वी होण्याचे पहिले सूत्र म्हणजे ते म्हणजे पहाटे लवकर उठणे. ब्रह्ममुहूर्ताला जाग येणे उत्तम, परंतु इतक्या पहाटे उठणे शक्य नसेल तर निदान सूर्योदयापूर्वी उठावे असा शास्त्राचा नियम आहे. आपले पूर्वज आपल्याला नेहमी सांगत असत, लवकर निजे लवकर उठे त्यासी आयुर आरोग्य लाभे. ही सवय अंगी बाणावी यासाठी सूर्यनमस्कार आणि सूर्याला अर्घ्य देणे या दोन गोष्टींचा शास्त्रात समावेश करण्यात आला आहे. तांब्याच्या कलशात पाणी भरून त्यात लाल फुलं, अक्षदा आणि कुंकू घालावे. ते पाणी हात उंचावून सूर्याला अर्पण करावे. ओम सूर्यदेवताय नमः या मंत्राचा जप करावा. हे सूर्यदेवता, तुझ्यासारखे तेज आम्हाला दे आणि आमच्यावर तुझी कृपादृष्टी कायम असू दे, असं म्हणून रोज सकाळी सूर्याची उपासना करा. तुम्हाला पाहून घरातली लहान मुले सुद्धा तुमचं अनुकरण करतील. तर मैत्रिणींनो, हा होता आजचा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये मी माझी रोजची देवपूजा कशी करते, नित्यक्रम कसा असतो याविषयीची माहिती शेअर केली. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.